नमस्कार, मी डॉक्टर अर्चना, होमिओपॅथिक कन्सल्टंट. आजची आपली केस आहे एक 68 वर्षाच्या मेल पेशंटची, ज्यांना 2 दिवसापासून ॲसिडिटीचा खूप त्रास होत होता. ही एक ऑडिओ किंवा व्हिडिओ केस नाही आहे. त्यांनी मला व्हॉट्सअपवर मेसेज केलेला. त्यामध्ये त्यांनी लिहिले की पहिल्या दिवशी त्यांना जास्त त्रास नव्हता, पण तो दुसऱ्या दिवशी खूप त्रास व्हायला लागला. त्याचे कारण असे की 2 दिवसापूर्वी त्यांचे मसालेदार व चमचमीत खाण्यात आले होते. त्यानंतरच त्यांना ॲसिडिटीचा त्रास सुरू झाला. त्यामुळे त्यांना छातीत भरून आल्यासारखं वाटत होते. ते माझे रेग्युलर पेशंट असल्यामुळे मला त्यांचा स्वभाव माहीत होता. ते खूप घाबरट स्वभावाचे होते. ॲसिडिटी आहे, छाती भरून आल्यासारखं होते, म्हणजे मला हार्ट अटॅक येईल की काय अशी त्यांना भीती होती. त्यांच्याकडे मी आधी दिलेली काही औषधं बाकी होती, त्यातीलच मी एक औषध त्यांना घ्यायला सांगितले व संध्याकाळी फॉलोअप द्यायला सांगितला. आणि संध्याकाळी जो मला फॉलोअप दिला त्यामध्ये त्यांना जवळपास 40 ते 50% आराम झाला होता व पुढील 2 दिवसामध्ये त्यांना ॲसिडिटीमध्ये पूर्ण आराम झाला. यावरून आपल्या लक्षात आलं असेलच की होमिओपॅथीसुद्धा किती फास्ट रिलीफ देऊ शकते. त्यांनी दिलेला फीडबॅक मी केसच्या शेवटी अपलोड केलेला आहे. अशाच एका नवीन केससह भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay tuned to ABHI's Homeopathy. Thank you.